नमस्कार. आज आपण एका अशा विषयावर बोलणार आहोत जो आपल्या रोजच्या जगण्याचा एक अविभाज्य भाग झाला आहे आणि कळत नकळत आपल्या आयुष्यावर खूप मोठा परिणाम करतोय.
हम्म.
विषय आहे सोशल मीडिया आणि आपले वैयक्तिक नातेसंबंध.
अगदी बरोबर. खूप नाजूक विषय आहे हा. हो. आणि या गुंतागुंतीच्या नात्याचा जरा खोलात जाऊन विचार करण्यासाठी आपण आज Vidyavachaspati Vidyanand यांच्या सोशल मीडिया आणि नातेसंबंध संतुलन साधण्याची गरज या एका महत्त्वाच्या लेखातले काही विचार बघणार आहोत.
अच्छा. आपला उद्देश हा आहे की विद्यानंद यांच्या विश्लेषणातून हे समजून घ्यावं की सोशल मीडिया आपल्या नात्यांवर नक्की कसा परिणाम करतोय, काय धोके आहेत त्यात आणि सर्वात महत्त्वाचं, हे संतुलन कसं साधायचं.
हम्म. संतुलन हा शब्द महत्वाचा आहे इथे.
कारण बघा ना, आज सोशल मीडिया संवाद, माहिती, मनोरंजन सगळ्यांसाठी महत्त्वाचं झालाय.
हम्म.
पण पण तोच आपल्याला आपल्या खऱ्या जवळच्या नात्यांपासून दूर तर नेत नाहीये ना?
हम्म.
हा प्रश्न महत्त्वाचा आहे.
निश्चितच. आणि सोशल मीडियाची ताकद तर आपण नाकारूच शकत नाही. जग खरंच जवळ आलंय त्यामुळे. माहिती किती सहज उपलब्ध झालीय, लोकांना व्यक्त व्हायला एक मोठं व्यासपीठ मिळालंय.
खरंय.
पण विद्यानंद यांच्या लेखनाचा गाभा काय, तर या आभासी जगाच्या मोहात पडून आपण आपलं खरं जग, आपले मौल्यवान संबंध तर गमावत नाही आहोत ना?
बरोबर.
त्यांनी या माध्यमाकडे फक्त एक साधन म्हणून बघा असं म्हटलंय. पण होते काय, अनेकदा हे साधनच आपल्या आयुष्यावर ताबा मिळवते असं वाटतंय.
अगदी अगदी. आणि इथेच खरी, काय म्हणतात त्याला, मेख आहे. विद्यानंद म्हणतात की समस्या माध्यमात नाहीये, तर आपण ते कसं वापरतो यात आहे.
हम्म.
म्हणजे गरजेपुरता आणि विचारपूर्वक वापर केला तर ते नक्कीच उपयोगी आहे. पण त्याचा अतिरेक किंवा चुकीचा वापर तो थेट आपल्या नात्यांच्या मुळावर येतोय.
हो.
मग प्रश्न येतो की हे नेमकं कसं घडतं? म्हणजे कोणती अशी कारणं आहेत ज्यामुळे सोशल मीडियामुळे नाती कमजोर होतात, असं विद्यानंद सांगतात त्यांच्या लेखनात.
विद्यानंद यांनी काही काही प्रमुख कारणं दिली आहेत जी आपल्याला आजूबाजूला सहज दिसतात सुद्धा. पहिलं आणि सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे उपस्थितीत अनुपस्थिती.
उपस्थितीत अनुपस्थिती.
हो, म्हणजे आपण ज्याला सहज म्हणतो की अति वेळ घालवणे. घरात सगळे एकत्र बसलेत, पण प्रत्येकाचं डोकं आपापल्या फोनमध्ये किंवा टॅबलेटमध्ये.
हम्म, हे तर रोजचं झालंय.
अगदी, घरात असून नसल्यासारखे. विद्यानंद म्हणतात की ही फक्त वेळेची वाटणी नाही, तर आपल्या मानसिक ऊर्जेची, आपल्या ध्यानाची वाटणी आहे. आपण शरीराने आपल्या माणसांसोबत असतो, पण मनाने
मनाने मात्र आपण त्या सोशल मीडियाच्या जगात फिरत असतो.
बरोबर. आणि याचा परिणाम एकत्र असूनही एकटेपणा वाटतो.
उपस्थितीत अनुपस्थिती ही शब्दरचनाच किती खरी आहे नाही? म्हणजे फक्त फोनवर किती तास गेले यापेक्षा आपण त्या वेळेत आपल्या माणसांपासून मनाने किती दूर गेलो हे जास्त महत्वाचं. आणि आणि दुसरं काय म्हणतात त्या?
दुसरं कारण जे खूप खूपच कॉमन आहे आजकाल, ते म्हणजे तुलनात्मक असंतोष. सोप्या भाषेत तुलना करण्याची सवय.
अच्छा.
तुलना.
हो.
सोशल मीडियावर आपण काय बघतो? इतरांच्या आयुष्यातले निवडक, सजवलेले, एकदम परफेक्शन, छान सुट्ट्या, महागड्या वस्तू, यशस्वी करिअर, हसणारं कुटुंब, सगळं कसं छान छान.
हं. फिल्टर केलेलं आयुष्य, हो ना?
अगदी फिल्टर केलेलं. विद्यानंद यांच्या मते हे फक्त साधं हेवा वाटणं नाहीये. त्या म्हणतात की ही एक प्रक्रिया आहे जिथे आपण नकळतपणे आपल्या स्वतःच्या सामान्य, कधीकधी खडतर वाटणाऱ्या आयुष्याची तुलना त्या त्या आभासी परफेक्ट आयुष्याशी करतो.
हम्म.
आणि मग काय होतं? आपल्याकडे जे आहे त्याबद्दलची कृतज्ञता कमी होते आणि एक प्रकारचा सततचा असंतोष मनात राहतो. यालाच त्या तुलनात्मक असंतोष म्हणतात. आणि हा असंतोष मग आपल्या नात्यांमध्येही कडवटपणा आणतो.
अच्छा, म्हणजे मग आपल्याला वाटायला लागतं की आपल्या जोडीदारात, कुटुंबात, मित्रांमध्ये काहीतरी कमी आहे असा.
अगदी अगदी तसंच.
हे हे खरे. म्हणजे सोशल मीडिया म्हणजे जणू काही एका मोठ्या दुकानाची काच, जिथे सगळं चकचकीत दिसते आणि आपलं स्वतःचं आयुष्य थोडं फिकं वाटायला लागतं. याचा थेट परिणाम नात्यांवर होतो नक्कीच. आणि तिसरं कारण?
तिसरं महत्वाचं कारण विद्यानंद सांगतात ते म्हणजे संवादाचा ऱ्हास. म्हणजे प्रत्यक्ष समोरासमोर बोलणं कमी झालंय. त्याची जागा कोणी घेतलीये? मेसेजिंग, कमेंट्स, व्हर्च्युअल प्रतिक्रिया म्हणजे इमोजी वगैरे.
हो, बोलण्याऐवजी आपण लाईक करतो किंवा एखादा अंगठा दाखवतो.
बरोबर. विद्यानंद यावर खूप जोर देतात की खरा संवाद हा फक्त शब्दांची देवाणघेवाण नसतो. त्यात नजरेला नजर मिळवणं असतं, आवाजातले चढउतार असतात, चेहऱ्यावरचे हावभाव, स्पर्श, देहबोली, कितीतरी गोष्टी असतात.
हम्म.
त्यातून भावनांची खरी खोली कळते, खरी तीव्रता समजते. मेसेज किंवा इमोजीमधून ही ही सूक्ष्मता येत नाही. त्यामुळे अनेकदा संवाद कसा होतो? वरवरचा, भावनाशून्य. नात्यातला खरा ओलावा कुठेतरी हरवतोय.
हम्म.
आपल्याला वाटतं आपण कनेक्टेड आहोत, पण ते खरं कनेक्शन नसतं पुष्कळदा.
म्हणजे आपण शब्दांच्या पलीकडचा जो संवाद असतो तोच हरवून बसतोय आणि यामुळे मग गैरसमज वाढायला संधी मिळते, बरोबर?
हां, हा चौथा मुद्दा असेल बहुतेक.
अगदी बरोबर. चौथा मुद्दा आहे गैरसमजांचं वाढतं प्रमाण. आता बघा, लिहिलेल्या शब्दांचा अर्थ लावताना संदर्भ आणि भावनांचा अंदाज बांधणं खूप कठीण असतं, नाही का?
हो, नक्कीच. टोन कळत नाही आपल्याला.
अगदी. एखादी साधी पोस्ट असेल, स्टेटस असेल किंवा कमेंट, त्याचा अर्थ समोरची व्यक्ती वेगळ्याच पद्धतीने घेऊ शकते.
विनोद असेल तर तो गंभीर वाटू शकतो, काळजी वाट व्यक्त केली असेल तर ती टीका वाटू शकते.
खरंय.
प्रत्यक्ष बोलताना आवाजाच्या टोनमुळे किंवा हावभावांमुळे जो अर्थ लगेच स्पष्ट होतो तो इथे होत नाही. विद्यानंद एक उदाहरण देतात. समजा पतीने पत्नीच्या फोटोवर फक्त नाईस पीक अशी कमेंट केली.
हम्म.
आता पत्नीला वाटू शकतं, अरे इतक्या वर्षांच्या नात्यानंतर फक्त एवढंच, काहीतरी बिनसलंय का?
हम्म.
पण प्रत्यक्षात पती घाईत असेल किंवा त्याला वाटलं असेल की ठीक आहे, इतकं पुरेसं आहे.
हो, असं होतं. हा छोटासा गैरसमज सुद्धा मनात अढी निर्माण करू शकतो. आणि गंमत म्हणजे ह्या आभासी जगात तयार झालेले गैरसमज आपल्या खऱ्या आयुष्यातल्या नात्यांमध्ये खूप मोठे तणाव निर्माण करू शकतात.
बापरे, हे तर अगदी रोजच्या अनुभवातलं वाटतंय.
हो.
छोटे छोटे गैरसमज मोठे होतात आणि मग नाती दुरावतात.
हम्म.
मग या चक्रव्यूहातून बाहेर पडायला काही मार्ग आहे का? विद्यानंद यांनी त्यांच्या लेखात यावर काही उपाय सांगितले आहेत का? मला वाटतं इथेच खरी आशा आहे की आपण हे बदलण्यासाठी काय करू शकतो.
हो हो नक्कीच. विद्यानंद फक्त समस्या सांगून थांबत नाहीत, त्या त्यावर अगदी व्यावहारिक आणि विचार करायला लावणारे उपायसुद्धा सुचवतात.
अच्छा, काय आहेत ते उपाय?
सगळ्यात पहिला आणि महत्त्वाचा उपाय ते सांगतात तो म्हणजे वेळेचं जाणीवपूर्वक नियोजन, किंवा ज्याला आपण डिजिटल डिटॉक्स म्हणतो.
Digital detox.
हम्म याचा अर्थ फक्त सोशल मीडिया वापरण्याचा वेळ कमी करणं इतकाच नाहीये, तर तो वेळ कधी आणि कसा वापरायचा यावर आपलं नियंत्रण हवं. उदाहरणार्थ, जेवताना मोबाईल बाजूला, झोपण्यापूर्वी तासभर मोबाईल नाही, कुटुंबासोबत एकत्र गप्पा मारताना मोबाईल बाजूला.
बरोबर.
घरात असे काही नो फोन झोन्स किंवा नो फोन टाइम्स ठरवता येतील. यामुळे काय होईल, आपण आपल्या माणसांना फक्त आपला वेळच नाही तर आपलं पूर्ण लक्ष, आपली उपस्थिती देऊ शकू.
हं, नो फोन झोन्स ही कल्पना खरंच चांगली आहे. म्हणजे तंत्रज्ञानाला आपल्या आयुष्यात जागा द्यायची, पण पण सीमा आखून. दुसरा उपाय काय आहे?
दुसरा उपाय आहे प्रत्यक्ष संवादाला प्राधान्य देणं. विद्यानंदन अगदी आग्रहाने सांगतात की नात्यांमधली खरी गुंतवणूक ही समोरासमोरच्या बोलण्यात आहे. वेळ काढून एकमेकाशी बोलणं, आणि फक्त बोलणंच नाही तर समोरच्याचं म्हणणं शांतपणे ऐकणं, सहानुभूतीने ऐकणं.
हम्म, ऐकणं महत्वाचं.
हो, डिजिटल माध्यमातून संवाद गरजेचा असेल तिथे वापरावा नक्कीच, पण महत्त्वाच्या चर्चा असतील, भावना व्यक्त करायच्या असतील, मतभेद सोडवायचे असतील तर प्रत्यक्ष भेटायला किंवा निदान व्हिडिओ कॉलला पर्याय नाही. त्यांच्या मते ऐकण्यामध्ये जी ताकद आहे ना, समोरच्याला समजून घेण्याची, त्याच्या भावनांची कदर करण्याची, ती नात्याला खूप घट्ट करते.
म्हणजे केवळ कनेक्टेड राहण्यापेक्षा खरंखुरं कनेक्शन साधण्यावर भर द्यायला हवा. बरोबर. तिसरा उपाय काय सुचवलाय?
तिसरा उपाय आहे गोपनीयतेचा आदर करणं.
गोपनीयता, प्रायव्हसी.
आजकाल सगळंच सोशल मीडियावर शेअर करण्याचा मोह होतो अनेकांना. घरात काय शिजलं इथपासून ते घरातल्या भांडणांपर्यंत. विद्यानंद इशारा देतात की नात्यांमधल्या काही गोष्टी, विशेषतः मतभेद, तणाव किंवा अगदी खाजगी क्षण, हे सार्वजनिक करणं टाळावं.
बरोबर.
प्रत्येक गोष्ट जगाला सांगायची गरज नसते. नात्यांमध्ये एक सुरक्षित खाजगी जागा असायला हवी, जिथे फक्त त्या नात्यातले लोकच असतील. यामुळे काय होतं, नात्याची पवित्रता टिकते, विश्वास टिकून राहतो.
हा खरंच खूप महत्त्वाचा मुद्दा आहे, कारण अनेकदा आपण सोशल मीडियावर सहानुभूती मिळवण्यासाठी किंवा दिखावापणासाठी नात्याची प्रतिष्ठाच घालून बसतो. आणि चौथा उपाय?
चौथा आणि अत्यंत महत्त्वाचा उपाय आहे प्रेम आणि आदराची प्रत्यक्ष अभिव्यक्ती.
म्हणजे काय?
तर सोशल मीडियावर मिळणारे लाईक्स, कमेंट्स किंवा ते व्हर्च्युअल हार्ट्स यापेक्षा आपल्या माणसांकडून मिळणारा प्रत्यक्ष आधार, कौतुकाचे दोन शब्द, आपुलकीचा स्पर्श किंवा अडचणीच्या वेळी दिलेला धीर हे हजारो पटीने महत्वाचं आहे असं विद्यानंद म्हणतात.
हं. खरंय?
त्या सुचवतात की आपण प्रेम आणि आदर व्यक्त करण्याच्या जुन्या पण प्रभावी पद्धती विसरू नयेत. उदाहरणार्थ, जोडीदाराने काही मदत केली तर फक्त व्हॉट्सॲपवर thank you न म्हणता त्याला प्रत्यक्ष मिठी मारून किंवा तोंडावर कौतुक करून धन्यवाद देणं.
हम्म.
आईवडिलांसाठी वेळ काढून त्यांच्यासोबत बसणं, त्यांच्या जुन्या आठवणी ऐकणं, मित्राला अडचणीत असताना फोन करून विचारपूस करणं, या छोट्या छोट्या कृती नात्याला जी ऊर्जा देतात ना, ती व्हर्च्युअल जगात नाही मिळत.
हे चारही उपाय, वेळेचे नियोजन, प्रत्यक्ष संवाद, गोपनीयता आणि प्रेम व्यक्त करणं, हे खरंच खरंच कृतीत आणण्यासारखे आहेत. म्हणजे हे केवळ सल्ले नाहीयेत, तर नाती जपण्यासाठी गरजेच्या सवयी आहेत.
अगदी. आणि या व्यावहारिक उपायांच्या पलीकडे जाऊन विद्यानंद या विषयाकडे थोड्या वेगळ्या, व्यापक दृष्टिकोनातूनही बघतात. थोडं तात्विक किंवा आध्यात्मिक म्हणा हवं तर.
अच्छा, कसं?
त्यांच्या लेखनात एक वाक्य आहे जे मला खूप भावलं. नाती ही केवळ सामाजिक गरज नाही, तर ती आत्म्याची ऊर्जा आहे.
आत्म्याची ऊर्जा, वाव.
हो, याचा अर्थ ते असा लावतात की आपली मानसिक शांतता, आपलं भावनिक स्थैर्य, जगण्यातला आनंद आणि एकूणच आपलं अस्तित्व हे आपल्या निरोगी नातेसंबंधांवर अवलंबून असतं. नाती आपल्याला जगण्यासाठी बळ देतात, संकटात आधार देतात, आपला आनंद दुप्पट करतात. ही एक प्रकारची भावनिक आणि आध्यात्मिक गुंतवणूक आहे.
आत्म्याची ऊर्जा ही कल्पना खरंच नात्यांकडे बघण्याचा एक वेगळाच दृष्टिकोन देते. म्हणजे नाती हे फक्त व्यवहार नाहीत, तर आपल्या अस्तित्वाचा गाभा आहेत, असं काहीसं.
बरोबर, अगदी बरोबर. आणि याच विचाराला पुढे नेत त्या म्हणतात की सोशल मीडिया हे या ऊर्जा स्रोतापर्यंत पोहोचण्याचं किंवा तो टिकवण्याचं एक साधन असू शकतं, पण ते स्वतः ऊर्जा स्रोत नाही, ते साध्य नाही.
हम्म, साधन आहे, साध्य नाही.
आपलं अंतिम ध्येय काय आहे? निरोगी, आनंदी नाती जपणं. सोशल मीडियावर हजारो फॉलोअर्स मिळवणं नाही. पण होतं काय, आपण ह्या साधनाच्या इतके आहारी जातो की तेच साध्य बनून जातं.
मग मूळ ध्येय म्हणजे आपली नाती ती मागे पडतात.
खरंय.
विद्यानंद जोर देऊन सांगतात की नातेसंबंध हीच आपली खरी संपत्ती आहे. पैसा, प्रसिद्धी, व्हर्च्युअल लोकप्रियता या सगळ्यांपेक्षा कितीतरी जास्त मौल्यवान. आणि ही संपत्ती जपण्यासाठी जाणीवपूर्वक प्रयत्न करावे लागतात, वेळ द्यावा लागतो, ऊर्जा गुंतवावी लागते.
हम्म.
आणि हे का महत्वाचं आहे? कारण त्यांच्या मते आयुष्याच्या शेवटी किंवा एखाद्या कठीण प्रसंगात आपल्या आजूबाजूला कोण उभं राहतं? आपली माणसं, आपली नाती. सोशल मीडियावरचे लाईक्स किंवा फॉलोअर्स नाही.
खरंच किती महत्वाचा विचार आहे हा. म्हणजे आपण ह्या आभासी जगातल्या लोकप्रियतेच्या मागे धावताना आपली खरी संपत्ती तर गमावत नाही ना, याचा विचार करायला हवा. तर या सगळ्या चर्चेचा, विद्यानंदांच्या विश्लेषणाचा नेमका अर्थ काय काढायचा? आपण काय लक्षात ठेवायला हवं?
मला वाटतं यातले काही महत्वाचे संदेश पुन्हा एकदा अधोरेखित करायला हवेत. पहिला, जो विद्यानंद वारंवार सांगतात, माणसांशी मनाने जोडा, मशीनशी नव्हे.
हम्म.
तंत्रज्ञान आपल्या सोयीसाठी आहे, आपल्या नात्यांची जागा घेण्यासाठी नाही. आपण कितीही डिजिटल झालो तरी आपल्या भावनिक गरजा त्या माणसांकडूनच पूर्ण होतात.
आणि दुसरा महत्वाचा संदेश, स्क्रीनला नव्हे, नात्यांना प्राधान्य द्या. आपला मर्यादित वेळ आणि ऊर्जा कुठे खर्च होते आहे याबद्दल आपण सजग राहायला हवा. स्क्रीनवरच्या त्या क्षणिक आकर्षणापेक्षा आपल्या खऱ्या आयुष्यातली माणसं, त्यांच्या गरजा, त्यांच्या भावना यांना अधिक महत्त्व द्यायला हवं. ही एक ही एक जाणीवपूर्वक निवड आहे जी आपल्याला रोज करावी लागते.
तिसरा मुद्दा जो थेट आपल्या मूल्यांशी जोडलेला आहे, लाईक्स आणि फॉलोअर्सच्या पलीकडे जाऊन प्रेम, विश्वास, आधार आणि सहानुभूती या खऱ्या नात्यांच्या मूल्यांवर लक्ष केंद्रित करा. सोशल मीडियावरची मान्यता क्षणभर टिकते, पण नात्यांमधला विश्वास आणि एकमेकांना दिलेला भावनिक आधार तो आयुष्यभरासाठी असतो. विद्यानंद यांच्या मते हीच खरी गुंतवणूक आहे.
आणि या सगळ्याचा कळस म्हणजे विद्यानंद यांचा तो अंतिम इशारावजा संदेश आहे, नाही का?
हो, तो संदेश खरंच खूप प्रभावी आहे आणि विचार करायला लावणारा आहे. त्या म्हणतात, नाती जपली तर सोशल मीडिया उपयुक्त ठरेल, नाती विसरली तर तेच साधन शाप ठरेल.
हम्म, यात खूप मोठा अर्थ आहे.
अगदी. जर आपली नाती घट्ट असतील, आपण त्यांना महत्त्व देत असू, तर सोशल मीडियाचा वापर आपण ज्ञानासाठी, संपर्कात राहण्यासाठी किंवा चांगल्या कामांसाठी करू शकतो. पण जर नात्यांचा पायाच कमजोर असेल आणि आपण सोशल मीडियाच्या आभासी जगातच जास्त गुंतून पडलो असू, तर ते आपल्यासाठी आणि आपल्या जवळच्या माणसांसाठी खूप खूप विनाशकारी ठरू शकतं.
बरोबर. म्हणून त्यांचं स्पष्ट आवाहन आहे, आपला मौल्यवान वेळ आणि ऊर्जा नात्यांना द्या, सोशल मीडियाला मर्यादित ठेवा. आणि यातूनच एक महत्त्वाचा प्रश्न निर्माण होतो जो मला वाटतं प्रत्येकाने स्वतःला विचारायला हवा. या डिजिटल युगात मी माझ्या आयुष्याचा रिमोट कंट्रोल कोणाच्या हातात दिलाय? माझ्या स्वतःच्या विवेकाचा की तंत्रज्ञानाच्या मोहाचा? हा प्रश्न खरंच खरंच प्रत्येकाला अंतर्मुख करणार आहे.
तर आजच्या या सविस्तर चर्चेत आपण Vidyavachaspati Vidyanand यांच्या लेखनाच्या आधारे सोशल मीडिया आणि नातेसंबंध यांच्यातली ही गुंतागुंत समजून घेण्याचा प्रयत्न केला.
हम्म.
आपण पाहिलं की हे माध्यम कसं दुधारी शस्त्रासारखं आहे. त्याचे फायदे आहेत, पण गैरवापराचे किंवा अतिवापराचे गंभीर धोकेही आहेत. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे या आभासी आणि वास्तविक जगात संतुलन साधणं किती गरजेचं आहे हे विद्यानंदन यांनी खूप प्रभावीपणे मांडलं आहे. आणि ही चर्चा संपवताना एक विचार प्रत्येकाने स्वतःच्या पातळीवर करून पाहावा असं मला वाटतं. विद्यानंदन यांच्या विचारांच्या प्रकाशात जरा तपासून बघा ना, सध्या सोशल मीडिया तुमच्या एखाद्या महत्त्वाच्या नात्याला कोणत्या प्रकारे सकारात्मक मदत करत आहे? कदाचित दूरच्या मित्रांशी संपर्क ठेवायला किंवा काही नवीन शिकायला किंवा एखाद्या चांगल्या सामाजिक कामात सहभागी व्हायला मदत करत असेल.
हा. आणि त्याचवेळी कोणत्या प्रकारे ते नकळतपणे तुमच्या अगदी जवळच्या माणसांशी असलेल्या तुमच्या संबंधात अडथळा निर्माण करत आहे. कदाचित तुमच्या संवादातला वेळ चोरून किंवा गैरसमज वाढवून किंवा मग ती तुलनेची भावना निर्माण करून.
बरोबर.
याचं प्रामाणिक उत्तर शोधणं हेच कदाचित या डिजिटल युगातलं संतुलन साधण्याचं पहिलं पाऊल ठरू शकतं.